अरे अरे, काय निर्लज्ज माणूस आहे हा. आपण तर या केंद्राच्या उंबरठ्यावर नाही पोहोचलो तर असं दृश्य पाहायला भेटतंय, मग आत गेल्यावर काय पाहायला भेटेल? प्रधानजी.
कुठे रे तो शिकलेला मुलगा?
काय रे शिवम, तू तर चांगला शिकलेला सवरलेला दिसतोय आणि हे काय चाललंय आपल्या राज्यामध्ये?
अरे, तुला माहित नाही का, काल पेपरमध्ये बातमी आलती, दारू पिऊन 50 लोक मेले.
उद्यापासून बंद, उद्यापासून बंद.
दारू बंद का?
अरे नाही रे, अशी बातमी आली तर पेपरच बंद.
अरे राणे सरकार, हे काय माझ्या हातचं नाही, तुम्ही बघून.
प्रधानजी, काय करायचं याचं?
राणी सरकार, लातो के भूत बातों से नहीं मानते.
डॉक्टर, आता तुम्हीच काही सांगा.
हे बघा, दारू पिल्याने लिव्हर खराब होते. विश्वास नसेल तर दोन ग्लास घ्या, एका ग्लासमध्ये पाणी आणि एका ग्लासमध्ये दारू. दारू घेऊन त्यात एक एक
आता कळालं, दारू पिल्याने पोटातले सारे किडे मरतात. आता तर मी दररोजच दारू पिणार.
आता हा काही आपल्या शब्दाने ऐकणार नाहीये, याला धुवाच लागेल. धुवा याला. प्रधानजी, आपल्या शिक्षणाच्या प्रगतीकडे काय चाललंय? यावर्षी काय काय प्रगती झाली प्रधानजी?
राणी सरकार, भक्ती इंजिनियर झाली, अनुजा डॉक्टर झाली आणि पायल शिक्षिका झाली.
अरे वा, आपल्या मुलींनी तर खूपच प्रगती केली आहे. तसं पण या वर्षीचा वर्ल्ड कप ही शाळेमध्येही, 10वीच्या परीक्षेत, 12वीच्या परीक्षेत. म्हणूनच म्हणतात, मुलगी शिकली, मुलगी शिकली, ज्ञानाचा दिवा, ज्ञानाचा दिवा. Thank you.